त्यामुळे एक प्रकारे भाजपमधलेच काही नेते हे सगळं खाद्य पुरवतायत की काय अशी जी शंका आहे त्यावरती सुद्धा भाष्य केलेलं आहे स्वतः मुरलीधर मोहोळ यांच्या वक्तव्यानंतर धंगेकरांनी. वळूयात पुढच्या बातमीकडे. दिवाळीनंतर आलेल्या सलग सुट्ट्यांमुळे Pandharpur housefull झालंय. दिवाळी सुट्ट्यांबरोबरच आलेल्या शनिवार रविवार या सुट्ट्यांमुळे अनेक पर्यटक आणि विठ्ठल भक्त हे पंढरपुरात दर्शनासाठी दाखल झालेत आणि प्रचंड पसंती पंढरपूरला पाहायला मिळते, कारण हाऊसफुल अशा गर्दीमुळे सध्या विठ्ठल दर्शनासाठी 6 तासांचा कालावधी लागतोय, तर मुख्य दर्शनाला सुद्धा 1.5 तास लागतोय. साधारणपणे 1.5 लाखांहून अधिक भाविक हे पंढरपूरमध्ये दाखल झालेत आणि याचाच संत नामदेव पायरी इथनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
दिवाळीनंतर आलेल्या सलग सुट्ट्यांमुळे Pandharpur सध्या हाऊसफुल झालेलं दिसून येतोय. आपण संत नामदेव पायरीचा जो महाद्वार आहे, या महाद्वारातली जर गर्दी बघितली तर महाराष्ट्रातील पर्यटक असतील, विठ्ठल भक्त वारकरी असतील, त्यांनी या सुट्ट्यांमध्ये दिवाळीनंतर पहिली पसंती जी दिलेली आहे ती विठ्ठल दर्शनाला दिलेली आहे. आज साधारण बघितलं तर 2.5 किलोमीटर पर्यंत राम अशी विठ्ठलाची दर्शन रांग जाऊन पोहोचले. गोपाळपूर रोडच्या पहिल्या पत्राशेडमध्ये दर्शन रांग आहे, त्यामुळे विठ्ठल दर्शनासाठी किमान 5 ते 6 तासांचा कालावधी लागतोय, तर मुखदर्शन हे अवघ्या 1.5 तासात होताना दिसतंय. प्रत्येक भाविकाला दिवाळीनंतर असणाऱ्या सुट्ट्या ज्या आहेत या विकेंडच्या सुट्ट्या म्हटल्या जातात, दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे प्रत्येक भाविक अक्कलकोट असेल, तुळजापूर असेल, गाणगापूर असेल, याबरोबर पंढरपूरला येतोय. आपल्यासोबत भाविक आहेत. कुठून आला माऊली?
अकोला.
अकोला.
हा.
काय सुट्ट्यात दर्शनाला आलाय? दर्शन झालं?
दर्शन घ्यायला विठ्ठलाचं.
दर्शन झालं का?
हो, नाही, दर्शन व्हायचंय, आता चालतोय आम्ही.
काय पंढरपूरलाच काय दर्शन आला?
अरे, Pandharpur म्हणजे एक माहेरच आहे ना, आराध्य आहे आमचं Pandharpur.
बर,
हा, आणि माहेर घर आहे एक आमचं. पंढरपूरला आल्या की माहेरला आल्यासारखं वाटते.
बाहेरला आल्यासारखं वाटतं. कुठून आला माऊली?
अकोल्यावरूनच.
बर, पंढरपूरलाच काय दर्शनाला?
आम्ही सगळे सोबत. आराध्य दैवत आणि इथं आल्यानंतर मनशांती मिळते. हा.
मनशांती मिळते. खरं तर Pandharpur हे तमाम संतांसोबत वारकऱ्यांचं, महाराष्ट्रातील नागरिकांचं सुद्धा माहेर आहे. इथं आल्यावर मनशांती मिळते आणि समाधान मिळते आणि हेच समाधान दिवाळीच्या पर्वानिमित्त पंढरपुरात घ्यायला आज 1.5 लाखाहून अधिक भाविक आलेले पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळ, संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.